बोले बोले बोले. आणि गुंडू कडू मोठ्या प्रकार संपलेल्या कुस्तीमध्ये काली तालमीचा पोरगा विजय झालेला आहे.
या ठिकाणी जवळपास 20-22 कुस्त्याची नोंद झाली. पैलवानांना सांगतो की आपापली नोंद झाली, कपडे काढून आतमध्ये या. वेळ झाल्यानंतर तुम्ही कुस्ती लावा म्हणता, कमिटीच्या वतीने तुम्हाला सूचना करण्यात येते वारंवार, वेळ झाल्यानंतर कुस्ती खेळली जाणार नाही. जवळपास 20-22 कुस्त्याची नोंद आहे तिथे.
ओमराज जमाले वडवलीचा अशी कुस्ती लागते तसबे असतात पट्टा पहिला मुख्य बंदर वडतो आखाड्यावरती आणि एक योगापट्टू आखाड्यावरती आलेला आहे. योगाचे अनेक प्रकार करून बघतोय. निरोगी राहावा, निर्व्यसनी राहावा याचा संदेश देतोय. वरद नावच्या उपस्थित आहे वरद संतोषराव जोशी. चल पलीकडल्या साईडला सगळ्याचं लक्ष आहे तुझ्या का बाळा, ऐकत जा माझं थोडं.
असा पैलवान या ठिकाणी योगा करून दाखवतोय.
रामदेव बाबा संदेश देतात, निरोगी राहावा, निर्व्यसनी राहावा.
जालन्याहून आलाय पहिलवान, जालन्याहून नाव
थोडं त्याचं कौतुक करतो, थोडं थांबतोय का सर? वरद जोशी नाव त्याचं, जालन्यावरून आलाय. योगाचे प्रकार करून बघतोय बघा, काय काय करून दाखवतोय बघा. त्याचं कौतुक मोठ्या तडफेने गावकरी मंडळी करते. म्हणून टाळ्या होऊ लागल्या त्या पोरासाठी. वरद बाळा थोडं थांब, मग कुस्ती होऊ दे तरी. लघु आंधळे पैलवान आलेला सर्व परिचित शाहरुख पैलवान आखाड्यावरती करतोय जोर पाहिजे.
वरद जोशी नावाचा छोटासा पैलवान आपल्याला दाखवतोय का?
कोणता?
योगा करून दाखवतोय.
तर हलगीवाला आवाज आला तर कुस्ती लागेल बघ तुझी. खणखण आवाज आला पाहिजे. अजून एक जोडीदार नाही का? राऊंड मारायचा जोरदार. बरोबर. कुस्तीला प्रारंभ होतोय.
मध्ये मध्ये
पंढरपुरी टोपी त्यांच्या डोक्यावरती शोभायला लागलेली आहे आणि समस्त सुनीलजीसाठी इनाम किती? 5000 रुपये इनाम. त्यांचं.
मनापासून कौतुक आहे. लाल मातीशी नातं निगडी ठेवणारे जगदेव साहेबांचं कौतुक आहे. जगदेव साहेबांची प्रश्न.
आपल्या वैतागवाडीची.
2 मिनिट का, 2 मिनिट मध्ये देऊन टाका त्यांना.
संदीप पैलवान आखाड्यावर.
पलीकडे काय चाललंय? पलीकडे कोपऱ्यात, पलीकडे कोपऱ्यात पैलवान मागे सरका तुम्ही. सरका मागे, सरका पैलवान, मागे सरका.
सराव खेळताना प्रत्येक पैलवान लढतोय.
पाठी मागे सरका पैलवान, विनंती आहे तुम्हाला. पैलवान दे. पलीकड ढाकणे साहेब, पलीकड त्यांना बाहेर काढा. पैलवानांना विनंती, तुम्ही बाहेर जा. तुम्हाला कमिटी सांगतील.
वरती घ्या कुस्ती, कुस्ती वरी घ्या, कुस्ती वरी घ्या. चला पैलवान.
5,000 रुपये इनाम लागतो.
हा, असं पाहिजे.
कुस्ती सोडून
करून दाखवतो.
सोडा ती कुस्ती पण. पहिला काय करणार तुम्ही?
एक मिनिट काळे सर, थोडं योगापट्टीविषयी बोलू. म्हणून योगापट्टीविषयी बोला काळे सर.
पैलवान फिरा, मधले पैलवान फिरा. जोशी, जोशी पैलवानाचा योगा. असा लहान जालन्याला जोशी नावाचा पैलवान आहे, योगा करतो तो. टाळ्या वाजवा सर्वांनी.
एका योगाचे अनेक प्रकार. निरोगी राहा, निर्व्यसनी राहा याचा संदेश संबंध महाराष्ट्रभर देतोय.
बाजूला दत्ता.
काय काय करतो बघा, एका सोडून खाली बसून घ्या. काय काय करतोय, आपलं शरीर किती लढू शकतं दाखवून द्यायला लागलेला. असं जर कोणाला करायचं असेल, एक मिनिट
कुस्ती सोडा ती, सोडा ती कुस्ती, कुस्ती सोडा ती.
असं जर कोणाला करून बघायचं असेल तर सकाळी लवकर उठून बघा, हातावरती पूर्ण शरीरावर बोजा हातावरती.
हा, चला.
या ठिकाणी पहिलवान थांबा सगळे.
या ठिकाणी मठाचे मठाधिपती लक्ष्मण बाबा यांच्या हाताने.